कथा एका राहुलाच्या मुंबईतील अनुभवांची आहे, ज्याला आपल्या मामांच्या घरी राहण्याची संधी मिळाली. गावातून आल्यानंतर त्याचं जीवन पूर्णपणे बदलून गेलं. त्याने कधीही मुंबई पाहिली नव्हती, त्यामुळे त्याला सुरुवातीला थोडी भीती होती. त्याच्या मामांनी त्याला मुंबईच्या जीवनाची गोडी लागेल असं आश्वासन दिलं, पण तो अजूनही अनिश्चित होता. मामा मुंबईतील एक सुरक्षा सेवेत काम करत होते, तर मामी घरात सर्व काम करत होती. मामीची सुंदरता आणि तिचा साधा पण आकर्षक वावर त्याला हळूहळू त्याच्याकडे आकर्षित करू लागला. मामीने नेहमीच साध्या साड्या घातलेल्या असायच्या, पण तिच्या सौंदर्याने त्या साड्यांमध्ये एक वेगळीच चमक आणली होती. तिच्या वागणुकीत एक नैसर्गिकता होती, जी त्याला खूप आवडत होती. एक दिवस त्याने बाथरूममध्ये मामीला आंघोळ करताना पाहिलं. तिचा पाण्यात भिजलेला चेहरा, तिचे सावळे आणि मोहक रूप यामुळे त्याच्या मनात अनामिक भावना जागृत झाल्या. त्याला तिच्या जवळ जाण्याची इच्छा लागली, पण त्याने स्वतःला रोखलं. त्याच्या मनातील संघर्ष त्याला झोप घेऊ देत नव्हता. मामीच्या वागणुकीत एक प्रकारचा आकर्षण आणि मोहकता होती. ती घरात काम करताना कधी कधी वाकत होती आणि त्याला तिच्या सौंदर्याची जाणीव होत होती. त्याला कधीही अशा भावना अनुभवायला मिळाल्या नव्हत्या, पण आता हळूहळू ते त्याच्यात रुजत होते. एक दिवस मामीने त्याला पाय दुखत असल्याबद्दल सांगितलं. त्याला त्याचं लक्षात आलं की मामीच्या पायांचा मसाज करून त्याला तिला जवळून ओळखण्याची संधी मिळेल. त्याने थोडा धीर करून मामीला विचारलं की, मामी, तुमचे पाय दुखत आहेत का? मी तुम्हाला थोडा दाबून देऊ का? मामीने होकार दिला आणि त्याने तिचे पाय दाबायला सुरुवात केली. मामीच्या पायांचा स्पर्श करताना त्याला एक अनोखा अनुभव झाला. त्याचा हृदय वेगाने धडधडत होता. मामी डोळे मिटून आनंद घेत होती. त्याला माहीत होतं की हे असं करणे योग्य नाही, पण त्याच्या मनातील तीव्रता त्याला थांबवू देत नव्हती. थोड्या वेळाने मामीने त्याला थांबवले. अरे, तू थांब ना, मला हसवू नकोस, ती हसत म्हणाली. पण त्याच्या मनात एक विचार आला की मामीला त्याच्यातील आकर्षण समजलं का? मामीच्या नजरेत एक वेगळी चमक होती, जी त्याला आश्चर्यचकित करत होती. त्या रात्री सर्व झोपल्यावर त्याने पुन्हा एकदा तिच्या पायांवर हात ठेवला. मामीने त्याच्या हाताचा स्पर्श जाणवला आणि ती थोडीशी शहारली. त्याच्या मनात काहीतरी घडत होते आणि ती त्याच्या जवळ आली. तू अजिबात काही बोलू नकोस, फक्त माझ्या जवळ राहा, मामीने म्हटलं. त्याच्या मनात एक अनामिक ओढ होती, जिच्या जोरावर त्यांनी एकमेकांना मिठीत घेतलं.
हे एक वेगळंच आणि आनंददायी क्षण होतं. त्यांचं नातं आता एका नवीन स्तरावर पोहोचलं होतं. काही आठवड्यांनी मामीने त्याला विचारलं, तुला माझ्या सोबत राहायला आवडतं का? त्याने होकार दिला. माझं मन तुमच्यासोबत आहे, असं त्याने सांगितलं. मामी हसली आणि त्यांच्या नात्याला एक नवीन दिशा मिळाली. कथा पुढे जात असताना त्यांच्यातील प्रेम आणि आकर्षण वाढत गेलं. मामीने त्याला अनेक गोष्टी शिकवल्या आणि तो तिच्या प्रेमात गोडवे लागला. दोघेही एकमेकांच्या सहवासात आनंदी होते आणि त्यांचं नातं अधिक गहिरे होत गेलं. एक दिवस मामीने त्याला सांगितलं, तू माझा आहेस आणि मी तुझी आहे. आपल्याला एकत्र राहायचं आहे. त्याने तिच्या हातात हात घेतला आणि एक वचन दिलं की तो तिची सदैव काळजी घेईल. कथा एक प्रेमाच्या अनोख्या गाथा आहे, जिथे एक राहुल आणि त्याची मामी त्यांच्या भावनांचा सामना करतात आणि एकत्रितपणे त्यांच्या नात्याची गोडी अनुभवतात. त्यांच्या प्रेमाने त्यांच्या जीवनात एक नवा रंग भरला आणि ते एकमेकांच्या प्रेमात हरवले. कथेतील राहुल आणि मामीच्या नात्यातील प्रेम आणखी गहिरे होऊ लागले. ते एकत्र वेळ घालवताना एकमेकांच्या सोबतच्या क्षणांचा आनंद घेत होते. प्रत्येक रात्री ते एकमेकांच्या जवळ येत आणि त्यांच्या भावना अधिक खोलवर जडत गेल्या. त्यांना एकमेकांच्या सहवासात एक प्रकारची शांती आणि आनंद मिळत होता. एक दिवस मामीने त्याला विचारलं, तुला माझ्याबद्दल काय वाटतं? आपण कसं पुढे जाऊ शकतो? त्याने तिच्याकडे पाहिलं आणि मनातील सर्व भावना व्यक्त केल्या. मामी, तुमच्याशी असलेल्या या नात्याला मी खूप महत्त्व देतो. मला तुमच्यावर प्रेम आहे आणि मला तुमच्यासोबत एक नवा जीवन सुरू करायचं आहे. मामीच्या चेहऱ्यावर एक गोड हसू पसरलं. माझं हृदय तुमच्यासाठी उघडलं आहे, विजय. पण आपल्याला हे लक्षात ठेवायला हवं की आपल्याला काही गोष्टींचा विचार करावा लागेल. त्या रात्री त्यांनी एकमेकांच्या भविष्याबद्दल चर्चा केली. मामीने सांगितलं की तिला मामांच्या सोबत राहण्याची भीती वाटते, कारण मामा नेहमीच त्यांच्या नात्याबद्दल काही ना काही विचारत असतात. माझं कुटुंब आणि समाज याबद्दल आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे, ती म्हणाली. त्याने तिला आश्वासन दिलं, आपण सर्व काही एकत्र विचार करू आणि आपल्याला योग्य निर्णय घेता येईल. आपल्याला एकमेकांची काळजी घ्यावी लागेल आणि कुठेही गडबड करायची नाही. काही आठवड्यांनी मामीने त्याला विचारलं, तुला लग्नाबद्दल काय वाटतं? त्याच्या मनात एक विचार आला की मामीला हे गंभीरपणे घ्यायला हवं. माझं तुमच्यावर प्रेम आहे आणि मला तुमच्यासोबत आयुष्यभर राहायचं आहे.
पण आपल्याला मामांना आणि इतरांना याबद्दल सांगणं आवश्यक आहे. मामीने मान हलवली, आणि तुम्ही त्यांना सांगितल्यास त्यांच्या प्रतिक्रिया कोणती असेल? त्याने तिला धीर दिला, आपण आपल्या प्रेमाबद्दल प्रामाणिक राहू. जर आपण एकमेकांना खूप आवडत असू तर ते त्याला समजून घेतील. एक दिवस मामा कामावरून परत आल्यावर त्यांनी दोघांना एकत्र बसताना पाहिलं. तुम्ही दोघे काय बोलत आहात? मामांनी विचारलं. राहुलाने धैर्याने उत्तर दिलं, मामा, मला तुमच्या मामीवर प्रेम आहे आणि मी तिच्यासाठी सर्व काही करण्यास तयार आहे. मामांनी त्याच्या शब्दांना एकदम गंभीरपणे घेतलं. तुमच्या नात्याबद्दल मला काहीच माहिती नाही. हे योग्य आहे का? त्याने आश्वासन दिलं, आमचं प्रेम प्रामाणिक आहे आणि आम्हाला एकत्र राहायचं आहे. मामांनी थोडा विचार केला आणि मग म्हणाले, जर तुम्ही एकमेकांच्या प्रेमात आहात तर तुम्ही या नात्याला एक संधी द्या, पण लक्षात ठेवा, मला तुमच्या निर्णयांचा आदर आहे आणि तुम्हाला योग्य मार्गावर ठेवण्यासाठी मी नेहमी तुमच्या सोबत राहीन. त्या क्षणाने त्यांच्या नात्यातील एक नवीन अध्याय सुरू झाला. मामी आणि राहुल एकत्र राहायला सुरुवात झाली आणि त्यांच्या प्रेमाने एक नवीन दिशा घेतली. त्यांच्या नात्याला अधिक मजबूती दिली आणि त्यांनी एक नवा जीवन सुरू करण्याचा निर्णय घेतला, जिथे त्यांचं प्रेम आणि नातं आणखी गहिरे होईल. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.